तवा घ्या तवा, 50 रुपयाला मातीचा तवा. एक टेम्पोची हाक ऐकू आली, अगदी धावत पळत गेले. म्हटलं बघूया तरी, टिकला तर टिकला, नाहीतर गेला तरी चालेल. अशा हेतूनं हा मातीचा तवा घेतला. घेताना जरा हँडल बघितलं, आतमध्ये कुठं टवका केला का बघितलं, चिरा पडल्यात का बघितलं, जरा निरखून पारखून अगदी व्यवस्थित घेतला. आणि मग मनात आलं की असं म्हणतात ना, मातीच्या तव्यावर चपाती भाजल्यामुळं त्यातली पोषक तत्त्व नष्ट होत नाहीत किंवा दुसरं जर काही केलं तरी ते पदार्थ चांगला होतो आणि चवीलाही चांगला होतो. म्हणलं चला एकदा वापरून बघूया. आता वापरायच्या आधी जर का तो वापरण्यायोग्य करायचा असेल तर तो कसा करायचा हे सांगते. पहिल्यांदा जेव्हा आपण मातीचा तवा वापरतो की नाही, त्यावेळेला 2-3 वेळेला तरी आपली पोळी किंवा भाकरी तव्याला चिकटू शकते. तर काही काळजी करायची नाही, सतत वापरत राहायचं. वापरताना फक्त काळजीपूर्वक आणि सावकाश वापरायचा. हे बघा, आता ह्या तव्याला खाली हे जे स्टँड दिलं ना, त्याच्यामुळं हा तवा गॅसच्या शेगडीवरती बरोबर बसतो. इतका व्यवस्थित बसतो ना की कुठंही म्हणजे पोळी कच्ची राहायला चान्स राहत नाही. पूर्ण सगळ्या बाजूनी गॅसची आच जी असते ना ती त्याला मिळते. पहिल्यांदाच वापरायचा आहे म्हणून मग तवा मावेल एवढा मोठा टब घेतला आणि टपात त्या अर्धा टब पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये हा तवा जो आहे तो असा 2 ते 3 तासासाठी बुडवून ठेवला. कारण जेव्हा तवा नवीन घेतला तेव्हा त्याच्यावरून हात फिरवला तर हाताला माती लागत होती. मग हे बघा, आता माती जी आहे ना ती भाजलेली जरी असली तरी त्याच्यावरती कसे बुडबुडे येतात. म्हणजे हा तवा जो आहे ना ते पाणी शोषून घेतोय आणि ही माती एकदा पाणी शोषून घट्ट झाली की हा तवा तडकायचे चान्सेस कमी असतात. म्हणून मग हा तवा 3 तासासाठी अगदी व्यवस्थित पाण्यात बुडबुडे हे कमी होईपर्यंत बुडवून ठेवला. म्हणजे खरं तर हे मी ज्यांच्याकडून तवा घेतला त्यांनाच विचारलं होतं की हा तवा वापरायचा कसा. तर हा तवा असा भिजतच घातला म्हणा आणि बाजूला कामं करत राहिले. पूर्ण तवा पाण्यात बुडलाय, हे बघा तुम्ही बघू शकता. पाण्यातून काढून घेताना एक हात फिरवला आणि चांगला कडकडीत उन्हात 15 ते 20 मिनिटासाठी नेऊन ठेवला. आता हे बघा, हे माझ्याकडे दह्याचं भांडं आहे. गेले 2 वर्ष मी वापरते. याच्यामध्ये रोज मी दही लावते, ताजं दही. तर हे भांडं आतनं साफ करताना मी लहान मुलांचा जो ब्रश असतो ना दात घासायचा तो वापरते, म्हणजे आतनं व्यवस्थित साफ होतो आणि गरम पाण्यात धुते. हे दुसरं भांडं आहे ते म्हणजे देवघरात कापूर लावायचं आहे. हे फार धुवावं लागत नाही आणि अगदीच जर का फार काळं झालं तर असं मी फडक्याने पुसून घेते, एवढंच करते, याला जास्त मी पाणी लावत नाही.
मातीची भांडी ना वापरायला आवडतात, पण ती काळजीपूर्वक वापरावी लागतात. याला असं फडक्यानं पुसताना जर निघालं नाही ना तर सरळ मी पीठ वापरते. तर हे बघा, हा आपला तवा जो आहे ना तो वाळून तयार झाला आहे वापरायसाठी. तर आता काय केलं तर याच्यावरती अर्धा चमचा तेल घातलं आणि अगदी कोपऱ्यापर्यंत व्यवस्थित तेल लावून घेतलं. आता हा तवा जो आहे ना तो वापरायला आपला तयार झालेला आहे. हा गॅसवर ठेवताना अगदी बारीक गॅसवरती ठेवायचा, नाहीतर तवा तडकण्याची शक्यता असते. आणि आपण हात वरती धरून बघितला की आपल्याला कळतं की तवा तापलाय किंवा नाही. सुरुवातीला एक दोन वेळा पोळ्या चिकटतील, पण काळजी करू नका, हा तवा वापरत राहा. मातीची कुठलीही भांडी असतील, अगदी तवा असेल ना किंवा कोणतंही भांडं असेल तर ते साफ करताना फडक्यानं साफ करा. आणि तवा किंवा तेलकट भांडं जर असेल तर त्याच्यावरती असं ज्वारीचं पीठ पसरायचं. ज्वारीचं पिठानं म्हणजे कोरड्या पिठानं तवा असा पुसून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं. सगळा तेलकटपणा निघून जातो. तुमचा तवा किंवा कोणतंही मातीचं भांडं जर असेल, कढई असेल तर ती तेलकट राहणार नाही. तर ज्वारीचं पीठ जे आहे ना ते सगळं तेलकटपणा शोषून घेतं आणि अगदी हलक्या पद्धतीनं घासला जातो. याला आपल्याला घासणी लावायची नाही किंवा साबणही लावायचं नाही, कारण साबण जर या मातीमध्ये शोषला गेला ना तर तो पुन्हा आपल्या पोटात जाईल. म्हणून या तव्याला किंवा कुठल्याही मातीच्या भांड्याला साबण लावायचं नाही. तर बघा, आपला तवा एकदम स्वच्छ झाला. आता हा रोज वापरायला तयार झाला. या पद्धतीनं स्वच्छ करा. आणखीन एक दुसरी ट्रिक सांगते. एक चमचाभर मीठ घालायचं, त्या मिठामध्ये पाणी घालायचं आणि असं तव्यामध्ये ते पाणी हातानं तळ हातानं फिरवून घेतलं तरीसुद्धा तवा अगदी स्वच्छ होतो. या दोन पद्धतीनं तुम्ही तवा स्वच्छ करा आणि फडक्याने पुसून ठेवा, म्हणजे मातीची भांडी खराब होत नाहीत. तर आत्ता माझ्याकडं मातीची एक चूल आहे, पण ती चूल धुवायचा किंवा पुसायचा काही प्रश्न येत नाही. दुसरं म्हणजे हा तवा आहे, हा मागच्या बाजूनी पुढच्या बाजूनी कसं स्वच्छ करायचं ते सांगितलं. आणि हे मातीचं दह्याचं भांडं आहे, हे एरवी मी पाणी घालून ठेवते, म्हणजे मग त्याच्या आतमध्ये जर का काही राहिलं असेल तर ते निघून येतं. गरम पाण्यात धुते. मातीचा पॉटसुद्धा असा तुम्ही गरम पाण्यात धुवून फडक्याने पुसून घेऊ शकता. याला घासणी फक्त वापरायची नाही आहे. आशा करते ही माहिती आवड.